नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मी आज आली आहे कोकण सेवा संस्था आयोजित कोण होणार कोकण सुंदरी महाअंतिम फेरी या कार्यक्रमामध्ये. तुम्ही बघू शकता, इथे वेगवेगळ्या प्रकारची ड्रॉइंग्स लावलेली आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉलही तुम्हाला बघायला मिळतील. खूप छान चित्र बघायला मिळतील. त्यानंतर पुढे इथे वेगवेगळे ज्यूसचा स्टॉल होता. आगूळ, कोकम सरबत अशा वेगवेगळ्या गोष्टी होत्या. त्यानंतर इथे पुढे ज्वेलरीसाठी एक स्टॉल होता. बांगड्या, वेगवेगळ्या प्रकारचे कानातले सगळं बघायला मिळेल तुम्हाला. त्यानंतर इथे पुढचा स्टॉल भीमसेन कापूरचा होता. आम्ही या स्टॉलला भेट दिली. तुम्हालाही संपर्क करायचा असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर पुढे हे टी शर्टवर प्रिंट करून दिल्याचा एक स्टॉल होता. खूप छान प्रकारचे टी शर्ट्स इथे प्रिंट करून मिळतील. त्यानंतर इथे उकडे तांदूळ, पिठीचे पीठ, लाडू, लोणची, वेगवेगळ्या प्रकारची कोकम, वेगवेगळ्या प्रकारचे कोकणातले पदार्थ पाहायला मिळतील.
2024. कोकण प्रांतातील महिलांना विशेष संधी उपलब्ध व्हावी यासाठी केलेला हा घाट. क्या बात है! एक एक करून अशा सगळ्या सुंदऱ्या अवतरले कोकण मित्र मंडळ या परिसरात आणि व्यासपीठ आहे कोकण युवा सेवा संस्था यांचं. चला, कोकण सुंदरी, कोकण क्वीन 2024. आहा, जोरदार टाळ्या!
सूरत देखनी हिरकनी नार गुलजार, सांगते उमर कंचुकी बोबडी मुके सोसते भार. शेलटी
या नाचत छन चंचना, देवा गौरीच्या नंदना, यावे नाचत छन चंचना.
कृपावंत देवा, तुझी भक्ती करतो, शुभ प्रारंभी तुझे नाम स्मरतो. तुझे नाम स्मरतो, शुभ प्रारंभी तुझे नाम स्मरतो. नृत्य गायनाला तू रंग भरतो, मुजरा पहिला मानाचा करतो. मुजरा पहिला मानाचा करतो, मुजरा पहिला मानाचा करतो. अर्पितो ही मानवंदना, यावे नाचत छन छंचना, देवा गौरीच्या नंदना, यावे नाचत छन छंचना. नौका ही लावा पैल शिराला, विनंती ही माझी दया सागराला. विनंती माझी दया सागराला, विनंती माझी दया सागराला. धावून यावे सभा रंगणाला, तारावे या तुझ्या पामराला. तुझ्या पामराला, तारावे या तुझ्या पामराला.
कोकण युवा सेवा संस्था आयोजित कोण होणार कोकण सुंदरी?
उपलब्ध करून दिले, कारण कला आणि कलेची जाण असणारं असं हे कलाकृती फाईन आर्ट्स.
तर काय सांगणार तुम्ही या कार्यक्रमाबद्दल? कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन? सांगा.
आज हा कोकण युवा सेवा संस्थेचा जो कार्यक्रम आहे, महिलांसाठी खूपच चांगली पर्वणी या संस्थेच्या माध्यमातून मिळालेली आहे.
यानंतर कोकण युवा सेवा संस्था संचलित आणखी एक सुंदर असं काम.
घरोघरी काम करणाऱ्या प्रत्येक महिलांसाठी आजचा हा कार्यक्रम विशेष होता. भांडूपकरांना शक्यतो याची कल्पना नसेल, नाहीतर हा मैदान पूर्ण महिलांनी भरलं असतं.
पुढच्या कार्यक्रमाच्या वेळी याचे खूप बॅनर बनवून भांडूपच्या पूर्ण कानाकोपऱ्यात लावले पाहिजे, कारण की असे उपक्रम खूप कमी भांडूपमध्ये पाहायला मिळत आहेत.
कोकण युवा सेवा संस्था कोण होणार कोकण क्वीन महाअंतिम फेरी 2025 आणि हा महाअंतिम फेरी सुंदर अशी रंगली आहे ती म्हणजे कोकण मित्र मंडळ या परिसरामध्ये.
आणि कोकण युवा सेवा संस्थेच्या माध्यमातून आजचा जो कार्यक्रम आहे खूपच स्तुत्य आहे, खूपच चांगला आहे. असे कार्यक्रम भांडूपमध्ये वारंवार व्हावे अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला भरभरून शुभेच्छा देतो.
कोकण सुंदरी आपला दुसरा वेश परिधान करण्यासाठी उपक्रम पहिला जरी असला तरी खूप भव्य दिव्य पद्धतीने
धन्यवाद.
कार्यक्रम फारच चांगला आहे, पण पाहिजे तेवढी त्याची पब्लिसिटी झाली नाही.
आजचा हा सोहळा इथे रंगलाय. कोकण क्वीन कोकण सुंदरीसाठी असलेलं हे व्यासपीठ आज कोकण युवा सेवा संस्थेने उपलब्ध करून दिलेलं आहे.
ती पुढच्या वेळेला ती नोंद घ्यावी आणि जेवढी तुम्हाला कार्यक्रमाला प्रसिद्धी देता येईल हे पहिलंच तुमचं कर्तव्य असावं. मग या कार्यक्रमाला खरी मजा येईल.
उपस्थितांनी याची नोंद घ्यायची की मालवणी माणसासाठी एक संस्थेची कार्यकारिणी तुम्हाला मदत करण्यासाठी सर्व तत्पर असेल.
नक्कीच सर, आमचा हा पहिलाच प्रयत्न आहे कोकण युवा सेवा संस्थेचा. एवढा 3-4 वर्षातला पहिला मोठा इव्हेंट आहे आणि त्यामुळे आमच्याकडून काही राहिला असेल तर आपण सगळ्यांनी सांभाळून घ्या.
याचवेळी कार्यक्रमाच्या पुढच्या जाताना कोकणातील एक सुंदर कला, मगाशी आपण विचारलं होता हा प्रश्न, कोकणात कोणत्या कोणत्या कला आहेत, त्या कलांची नावं, आणि त्या ताईंनी त्या उत्तरामध्ये सांगितलं होतं त्या कलेचं नाव.
पण पुढच्या वेळी आमची जी झेप असेल ते ह्याच्यापेक्षा चांगली भरारी असेल. आमची सगळी टीम यासाठी गेल्या 1.5 महिन्यापासून मेहनत करते. आम्ही वेगवेगळ्या अशा ऍक्टिव्हिटी करतो, व्यावसायिकांसाठी रोजगार निर्माण करणं, ज्यांना जॉब नसेल त्यांना जॉब लावणं.
कला आहे
आता आमचा पुढे एक जिव्हाळा नामक आश्रम आम्ही चालू करतोय, त्याची बदलापूर वांगणी इथे आम्ही जागा घेतलेली आहे, त्याचंही मग मोठ्या प्रमाणामध्ये आमचं काम चालू आहे.
हौशी कलाकार विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर आपल्या ताब्यात घ्यायचंय.
तर आम्ही पूर्ण कोकणकरांना हेच आवाहन करतोय की आम्हाला तुम्ही साथ द्या, आमची साथ तुम्हाला नेहमी असेल.
हौशी कलाकार ओम परंपरेची सादर करतायत चाकडी नृत्य.
धन्यवाद.
तुमची ओळख पण करून द्या.
मी एक उद्योजक आहे, मी डोंबिवलीला राहतो आणि गेल्या संस्थेमध्ये गेल्या 3 वर्षापासून ऍक्टिव्हिटी आहे, ऍक्टिव्हिटी करतो, जॉईन आहे. आणि मला आताच आमच्या संस्थेचे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत किंवा पूर्ण टीम आहे, त्यांनी मला उद्योजक लॉबी हे प्रमुख पद दिलं आहे, आपल्या कमिटीवरती घेतलं आहे. आणि मी एक व्यावसायिक आहे, गेल्या 5 वर्षापासून व्यवसाय करतो. सोलर लाईट मी सगळ्या पूर्ण कोकणामध्ये सप्लाय करतो. तर सोलर लाईट ही कापूर वगैरे काही असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. माझे स्वतःचे 20,000, माझे स्वतःचे 20,000च्या वरती कॉन्टॅक्ट आहेत. मी इंडिव्हिज्युअल सामाजिक काम करतो आणि संस्थेकडूनही सामाजिक काम करत असतो. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आहेत 2 मिनिटं.
मी कोटकर, कोकण युवा सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष.
जोरदार टाळ्या होऊन या सर्व कलाकारांसाठी.
यामार्फत आपण जे आज उद्योजक लॉबी जी स्थापन करतोय त्यामागचा एकच उद्देश आहे की जे विखुरलेले आहेत त्यांना एकत्र आणायचे आणि हे कार्य आम्ही आमचे खंदे शिलेदार जे आहेत आपले रुपेशजी कोलते यांच्या खांद्यावरती याची जबाबदारी दिलेली आहे आणि ते नक्कीच पेलवतील याची आम्हाला खात्री आहे.
हौशी कलाकार, हॅशटॅग हौशी कलाकार, खूप सुंदर नाव दिलंय आणि प्रत्येकाचं नाव क्या बात, best of luck.
प्लस त्यामार्फत आपल्याला अजूनही काही सारे कामं करायची आहेत आणि ते आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे, त्यामार्फत आपल्याला कळतीलच. पण मी एक सांगतो, एक उद्देश आहे की कोकणामध्ये आपल्याकडे जे आपल्या डेअरी प्लांट्स वगैरे नाही आहेत किंवा आता एक आपल्याकडे प्रोजेक्ट झालेला आहे प्रभात डेअरी आणि आता वाशिष्ठी डेअरी, तसाच एक भव्य दिव्य प्रोजेक्ट आम्हाला उभारायचा आहे आणि त्याचीही लवकर आम्ही सुरुवात करू, मी ग्वाही देतो.